मागील काही दिवसांपासून कडाक्याची थंडी आणि 2 दिवसात ढगाळ वातावरण यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी हवालदिल झाले असून ऐन द्राक्ष हंगाम बहरण्यापूर्वी संकटात येण्याची धास्ती उत्पादकांना पडली आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर द्राक्ष शेती केली जाते. जुन्नर आंबेगाव परिसरातील कळंब, नारायणगाव, वारुळवाडी, लेण्याद्री परिसरात सर्वात जास्त द्राक्ष शेती आहे. मात्र ढगाळ हवामान असल्याने फवारणी खर्चात वाढ होत असून हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यामुळे पाऊस झाल्यास द्राक्षास मोठा फटका बसण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे.
या हंगामाच्या सुरुवातीपासून साधारणतः ऑक्टोबर महिन्याच्या फर्स्ट वीकपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि सततच्या पावसामुळे यावर्षी घडांची संख्या दरवर्षीच्या तुलनेमध्ये कमी आहे आणि म्हणून आणि औषधांचा खर्च जास्त वाढलेला आहे. जे घड निघाले ते देखील सशक्त नाहीत आणि आता 50, 52, 54 दिवसाच्या दरम्यानच्या काळामध्ये बागांचं वय आहे छाटणीनुसार, तर ह्या काळामध्ये जर आता ढगाळ हवामान आला नाही पाऊस आला तर दावणीसारखे रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे, भुरीसारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. एकंदर ह्या सगळ्या ढगाळ हवामानामुळे आणि 5, 6 आणि 7 तारखेला पावसाची शक्यता थोडीफार आपल्याकडे सांगितली. याच्यामध्ये उत्पादन खर्च निश्चितपणाने शेतकऱ्याचा वाढणार आहे. आधीच द्राक्ष उत्पादन करता करता शेतकरी खर्चाला नाकी न आलेत, मेटाकुटीला आलेत आणि त्याच्यातून आणखी ही निसर्गाची जर अवकृपा झाली तर निश्चितपणाने त्याचा परिणाम द्राक्ष उत्पादनावर किंवा उत्पादन खर्चावर होणार आहे.